abhinews मध्ये आपले स्वागत आहे. दैनिक लोकमतच्या न्यूजचा खरा खुलासा, भिशीच्या पैशावरून रॉडने वृद्ध माणसाचा खून या बातमीमध्ये लिहिलेला मजकूर हा खोटा आहे असा आरोप मयत व्यक्ती सुरेश घोडके वय 60 वर्ष यांच्या मुलाने केला. तर मग पहा आपण प्रकार काय झाला.
सर बोललेलं केलंय की.
हा बघा आपण,
उद्याच्या न्यूजला त्याला आजच्या आज जे काय असेल क्लिअरिफिकेशन करू सांगायचं.
हा ठीक आहे. कुठला न्यूज आला तू?
कुठला का असं कोण आहे का
हा हा ठीक आहे, मी बोलतो.
लोकमतवाला.
कारण आमची इज्जत तर गेली आहेच विनाकारण.
मला न्यूज लावताना त्यांनी कोणत्या आधारे लावली, कशा पद्धतीने लावली, त्यात खरं काय आहे ते न्यूज लावण्यासाठी भाग पाडणं. आलं का लक्षात?
होय.
त्याची बातमी आता एवढी आमची इज्जत गेली, त्याला काय पर्याय? असं तुम्ही काय देऊ शकत नाही त्याला उद्याच्याला पेपरला बातमी.
उद्या पेपरला दुसरं काय देऊ शकत नाही.
पेपरला
आता माणूस, एक मिनिट आहे का, माणूस
हा ते जे
आलेली बातमी खोटी
मेला,
ऐका ना,
आहे एवढं तर मग
थांबा, माणूस मेला, माणूस वेगळंच राहिलं आणि पेपरला काय बातमी आली?
हां
आमच्या घरात शिरलावून मारलं, मारायचं 1 किलोमीटर अंतरावर किती आबरूचं वाटेवर आमची.
त्याचीच बदनामी. मरणाराचीच बातमी अब्रू चव्हाण.
मारलंय बाहेर, पण ह्याला
त्याला उद्याच्याला तुम्ही काय तर पर्याय, म्हणजे त्याला उद्या
त्या पेपरवाल्याला बोलवा, मी सांगणार ती जी न्यूज लावलेली आहे ना, तू कशा प्रकारे दिलेली आहे तुम्हाला खुलासा करायचा आणि त्यात तुमच्या पद्धतीने काय त्यात गलथान झालेलं आहे किंवा काय ते क्लेरिफाय करायचं.
ते उद्याच्याला दुसरे ते तुम.
मी पोलीस स्टेशन vairag चा ॲज अ इन्चार्ज प्रभारी अधिकारी म्हणून काम करतोय. आता इथं काही पत्रकार आहेत.
वैराग पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांचा खुलासा.
मृतक सुरेश घोडके यांचे नातेवाईक यांना काही शंका होती, त्या अनुषंगाने इथं मी आज आलो होतो. काल vairag पोलीस स्टेशनला, काल vairag पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक घटना घडली Malegaon या गावामध्ये साधारण 10 वाजता सुमारास. सुरेश घोडके यांना आरोपी समाधान घोडके, यांची आई जनाबाई घोडके आणि त्यांचा एक भाचा अल्पवयीन तिघांनी मिळून जबर मारहाण करून मृत्युमुखी पाडलेला आहे. सदरची घटना ही गावातील एक चौक आहे वाचनालयासमोरचा, त्या ठिकाणाहून सुरू झाली होती. समाधान घोडके आणि त्याचा जो अल्पवयीन भाचा होता, दोघांनी त्या ठिकाणाहून मारहाण करून त्याला त्याच्या आरोपीने त्याच्या घरासमोरपर्यंत घेऊन गेला ओढत आणि तिथे पुन्हा त्यांनी मारहाण केली होती. आणि त्या जबर मारहाणीमध्ये मृत्यू करण्याच्या उद्देशाने त्यांनी जी मारहाण केली त्याच्यामध्ये सुरेश घोडके हे मृत पावलेले आहे. त्याच्या अनुषंगाने BNS section 103 नवीन कलम आहे, गुन्हा म्हणजेच 302 आणि 34 अन्य साथीदार याप्रमाणे आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि लागलीच आरोपींना, सर्व आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये पुढचा तपास API Jagdale साहेब करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.